नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एन आर स्पेसमध्ये. Golgappa पाणीपुरी सगळ्यांनाच फार आवडते, म्हणून आपण नेहमी बाहेरच जाऊन खात असतो. अशी चटपटीत आणि एकदम छानपैकी पाणीपुरी एकदम सोप्या पद्धतीने आज आपण घरी बनवणार आहोत. बघा तर तुम्ही करून कशी वाटते आणि बाहेरच्या बाहेर खाण्यापेक्षा इतकी छान घरी बनवलेली पाणीपुरी मनसोक्त आणि खूप कितीही खा. तर चला बघूया आज आपण पाणीपुरीची रेसिपी. एकदम सोपी आहे बनवायला आणि झटपट तयार होते. त्याच्यासाठी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. जास्त काही क साहित्य याच्यासाठी लागत नाही. कोथिंबीर घेतली आहे आणि कोथिंबीरीला छान स्वच्छ धुवून घेतले, थोडंसं आलं पण घेतलं आहे आणि त्याचबरोबर घेतलेला आहे पुदिना. पुदिना पण तोही चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मी दोन मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या, ह्या तिखट आहेत म्हणून मी दोनच घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट पाण्यासाठी जेवढ्या मिरच्या हव्या तुम्ही तेवढं घेऊ शकता, कारण मुलं खाणार नाही जास्त तिखट घेतलं तर, म्हणून मी दोन घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे मी हिंग पण टाकलेला आहे थोडासा, त्यानंतर थोडेसे जिरे पण घातलेले आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे सगळं एकत्र वाटून घेतले आहे. कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, हिंग आणि आलं. आणि हे वाटल्यानंतर आता याला आपण एका चाळणीमध्ये घालून थोडंसं गाळून घेऊया, कारण वर काही तुकडे वगैरे आलेले असतील याचे, तर आल्याचे म्हणा किंवा कोथिंबीरीचे वगैरे, तर ते निघून जातील, म्हणून मी हे याला थोडंसं गाळून घेते. पण तसं काही आलेलं नव्हतं. गाळल्यानंतर मला समजलं की काही असं जाडसर वगैरे काही उरलेलं नव्हतं. त्यानंतर मी हे व्यवस्थित जेवढं पाणी हवं आहे तेवढं मी याच्यामध्ये टाकलं आणि त्याला व्यवस्थित गाळून घेतलं आणि अर्धा चमचा मी याच्यामध्ये लिंबू पण घातलेला आहे. हे जे वर आलेला जे आहे मिश्रण ते आपल्याला फेकून नाही द्यायचं, त्याचा पण आपण उपयोग करणार आहे, ते मी तुम्हाला सांगते. त्यानंतर आता हे छानपैकी गाळून झालेलं आहे. याच्यामध्ये मी थोडासा Pani Puri masala घातलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा Pani Puri masala घालू शकता. जर Pani Puri masala नसेल तर तुम्ही याच्यामध्ये चाट मसाला वापरा, मीठ वापरा, जिऱ्याची भाजलेल्या जिऱ्याची पूड वापरा. एवढं घातलं तरी छानपैकी ते पाणी चटपटीत आणि टेस्टी तयार होतं. त्या माझ्याकडे होता Pani Puri masala म्हणून मग मी तो घातलेला आहे. Pani Puri masala घालून थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी यामध्ये अजून थोडंसं मीठ पण ॲड केलेलं आहे. त्यानंतर आता इकडे थोडंसं पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये मी चिंच भिजत टाकलेली होती आधी, तर ती चिंचेचं पाणी याच्यामध्ये गरम याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि सोबतच त्याच्यासोबत जेवढं तुम्हाला गूळ हवा आहे गोड पाणी करण्यासाठी त्याच्यामध्ये आपण गूळ घालून घेऊया आणि याच्यामध्ये पण आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर याला आपण थोडंसं गरम होऊ देऊ. गूळ तुम्ही थोडं जास्त घाला म्हणजे ते घट्ट होईल आणि चिंच जरा कमी वापरा. त्यानंतर कुकरमध्ये मी बटाटे उकडलेले होते आणि त्या त्यामध्येच थोडेफार चणे पण टाकलेले होते उकडायला. हे सोबतच उकडून घेतलेलं होतं आणि उकडताना याच्यामध्ये मी मीठ घातलेलं होतं.
त्यामुळे आता हे बटाटे आणि चणे छानपैकी उकडलेले आहेत. याच्यामध्ये एकदम थोडंसं पाणी घातलेलं होतं, ते पण पाणी आपल्याला वापरायचं आहे, त्यालाही फेकून द्यायचं नाही आहे. ते कसं मी तुम्हाला सांगते. यातलं मी थोडंसं पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर जे चिंच गुळाचं जे मी पाणी उकळायला ठेवलं होतं त्याच्यामध्ये ते पाणी टाकलं, किंवा तुम्ही तिखट पाण्यामध्ये पण ते वापरू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर आता हे छानपैकी आपण स्मॅश करून घेऊया. चणे रात्रभर भिजत टाकले होते त्याच्यामुळे ते एकदम छान मऊ झालेले होते आणि उकडताना आपण त्याच्यात मीठ टाकलं की त्याची चव पण चांगली लागते. किंवा तुम्ही बटाटा सेपरेट उकडून घेऊ शकता आणि चणे सेपरेट उकडून घेतले तरीही चालेल. त्यानंतर आता याला व्यवस्थित आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. एकदम छान मऊसूत झाल्याच्यानंतर आपला हा रगडा तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर जे आपण पुदिन्यासाठी जे पाणी बनवलेलं होतं, वरचा जो मसाला आपल्याला उरलेला होता तो याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे, म्हणजे काहीच वाया जात नाही आणि याची पण टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा मी थोडंसं मीठ, हे मसाला, त्यानंतर थोडासा Pani Puri masala आणि थोडंसं लाल मिरची पावडर, हे सगळं मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर तुम्ही पण करा आणि तुमच्याकडे जर चाट मसाला असेल तर चाट मसाला पण याच्यामध्ये टाकून घ्या आणि थोडीशी आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर ह्याला आपण ठेवून देऊया आणि त्याच्यानंतर आपण पुढची तयारी करून घेऊया. ही पाणीपुरी एकदम छान आणि झटपटीत तयार होते आणि मुलांना, लहानांना, मोठ्यांना सगळ्यांनाच आवडते. तुम्ही जर अशा पद्धतीने करून बघितली ना तर तुम्हाला सगळ्यांना वाटेल की पुन्हा पुन्हा हीच पाणीपुरी असेच घरी आपण करू. आता त्यानंतर हे पण पाणी थंड झालेलं होतं, याच्यामध्ये मला थोडंसं पाणी जरा मला चिंच गुळाचं पातळ वाटली ही चटणी, तर तुम्ही त्या थोडंसं पाणी कमीच टाका. त्यानंतर मी थोडंसं मीठ पण याच्यामध्ये घातलं, म्हणजे आपली ही चटणी जरा घट्ट झाली पाहिजे. त्यानंतर कढईमध्ये तेल ठेवलं होतं मी, आधी दोन पाणीपुरी टाकून बघितल्या त्या व्यवस्थित फुलतायत की नाही, म्हणजे तेल व्यवस्थित गरम आहे की नाही हे चेक करण्यासाठी मी दोन आधी टाकून घेतल्या. तर छानपैकी ते गोलगप्पे मस्त तयार झालेले होते, एकदम क्रिस्पी क्रिस्पी आणि मोठे मोठे छान वाटत होते. त्यानंतर मग मी याच्यामध्ये बाकीच्या सगळ्या पाणीपुरी टाकल्या आणि छानपैकी त्याला तळून घेतलेलं आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करून बघा, पाणीपुरी खूपच भारी लागते. व्यवस्थित त्यांना हलवत हलवत असं व्यवस्थित पद्धतीने कुठेच कच्चं वगैरे राहत नाही आणि अशा पद्धतीने हलवून त्यांना व्यवस्थित सगळ्या बाजूने आपण तळून घ्यायच्या. आता अशा छानपैकी आपले गोलगप्पे मस्तपैकी फुगलेले आहेत आणि आता आपण मी त्यांना काढून घेतलेलं आहे.
त्यानंतर मी थोडंसं आणखी जास्त टाकलेलं आहे. बघा तुम्ही तेल व्यवस्थित तापलेलं असेल ना तर की हे छान फुगतात. तुम्ही जर एकदा पाणीपुरीचं असं पॅकेट आणलं ना तर तुम्ही घरी बऱ्याच वेळा ही पाणीपुरी बनवून खाऊ घालू शकता घरच्यांना. आता हे जे आपल्या पुदिन्याचं पाणी होतं त्याच्यामध्ये मी खारी बुंदी असते ती टाकून घेतलेली होती. त्यानंतर आता एक पुरी घेऊन मी बघितलं की किती क्रिस्पी झालेली आहे काय, तर एकदम छान क्रिस्पी झालेली होती. आणि आता हा आपला जो बटाट्याचा जो रग रगडा आहे त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली होती. प्लेट करण्यापूर्वी मला असं वाटत होतं की एक पाणीपुरी मी टेस्ट करून बघावी पटकन, म्हणून मी त्याच्यामध्ये रगडा घातला, थोडंसं गोड पाणी, कांदा वगैरे आणि बारीक शेव घालून एक पाणीपुरी मी आधी स्वतः ट्राय केली, मला खूपच आवडली. मग मी छानपैकी प्लेटिंग तयार केलं. फ्रेंड्स, तुम्हाला माझ माझी आजची रेसिपी कशी वाटली पाणीपुरीची ती मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.